नमस्कार, मी Jyoti Navgire, Gold Director of WeRmore Solutions Private Limited. आजचा व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे 2 दिवसापासून आपण एक बातमी ऐकतोय की बीड जिल्ह्यामधील जवळजवळ 843 महिलांचे गर्भाशय काढले गेले आहेत, ज्या महिला ऊसतोडीचं काम करतात आणि त्या महिलांचं वयोमान हे साधारणतः 30 ते 35तलं आहे. तर हे का? तर ह्याच विषयावरती आम्ही काम करतो आणि आत्तापर्यंत आमच्या WeRmore Solutions Private Limited या कंपनीने जवळजवळ 5000+ महिलांचे गर्भाशय काढण्यापासून वाचवलेले आहे. तर ते कसं? तर त्यासाठी आमच्याकडे आमचं जे आहे prime product Proving sanitary napkin हे जबरदस्त असं काम करणारं प्रोडक्ट आहे. हे प्रोडक्ट का वापरायचं आहे? कारण बघा, आपण जे काही मार्केटचं प्रोडक्ट महिला वापरत आहेत ते प्लास्टिकयुक्त आणि विविध प्रकारच्या केमिकलने भरलेलं आहे आणि ते वापरून महिलांना अनेक गर्भाशयासंबंधीचे वेगवेगळे त्रास होतात, हे लक्षातच येत नाही. आणि आमचं जे हे प्राईम प्रोडक्ट आहे प्रोव्हिंग सॅनिटरी नॅपकिन, हे पूर्णतः ऑर्गॅनिक येतं आणि पूर्णतः बायोडिग्रेडेबल येतं. म्हणजेच काय, तर याचं पूर्णतः विघटन होतं आणि याचं विघटन झाल्यामुळे हे पर्यावरणाला देखील पूर्णतः पूरक आहे आणि त्याचबरोबर आपलं आरोग्य म्हणजेच काय, तर प्रत्येक महिलेचं गर्भाशय सुरक्षित ठेवण्याचं आणि कॅन्सरपासून वाचवण्याचं काम हे प्रोव्हिंग सॅनिटरी नॅपकिन करतं. आणि हे पूर्णतः प्लास्टिक फ्री असल्याने याच्यापासून कुठलाही त्रास होत नाही. म्हणजेच काय, तर बघा, महिलांना अनेक वेगवेगळे त्रास असतात मासिक पाळीतील, की जसं कंबरदुखी आहे, पोटदुखी आहे, इचिंग होणं आहे, रॅशेस येणं, खाज येणं आहे, अतिप्रमाणात ब्लिडिंग होणं, कमी ब्लिडिंग होणं, गर्भाशयाला सूज येणं, सिस्टच्या गाठी असणं, फायब्रॉईडच्या गाठी असणं, अशा वेगवेगळ्या त्रासांमधून महिला जात असतात. पण त्याच्यावरती खास सोल्युशन म्हणजे आमचं हे प्रोव्हिंग सॅनिटरी नॅपकिन. हे जर तुम्ही दर महिन्याला रेग्युलर वापरलं तर तुमच्या गर्भाशयाला कॅन्सरपासून वाचवण्याचं काम नक्कीच हे प्रोव्हिंग सॅनिटरी नॅपकिन करतं आणि विविध आजारांपासून वाचवण्याचं काम हे प्रोव्हिंग सॅनिटरी नॅपकिन करतं. तर प्रत्येकाने, प्रत्येक महिलेने हे वापरून बघणं, एकदा तरी वापरून बघणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आम्ही सांगतो की पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास रखो. आणि याबद्दल अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच मला संपर्क साधा. माझा नंबर मी खाली दिलेला आहे आणि ज्यांनी कोणी तुम्हाला हा व्हिडिओ पाठवला असेल त्यांना देखील तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.
काय त्रास होता ताई? तुमचं नाव सांगा.
पल्लवी अरुण जाधव मी बोलते. मला खूप कमराचा, पोटाचा त्रास व्हायचा चौथ्या दिवशी. जसे मग राखी निकाळे यांनी मला हे प्रोहितचं दिले ना, त्यापासून माझा त्रास कमी झाला.
अच्छा, किती महिन्यापासून वापरतायत तुम्ही?
मी आता 2 महिने झाले वापरते. तर मला कंबरदुखी, पोटदुखी कमी झालं. मला पूर्ण अशा गाठी वगैरे अशा पडायच्या. म्हणजे मग तो त्रास माझा पूर्ण कमी झाला.
पूर्ण कमी झाला.
हे वापरल्याने.
हां, तर आता तुम्हाला हे कायम वापरायला आवडेल प्रोविंग्स?
हो, पूर्ण हो.
नक्कीच आवडेल.
नक्कीच आवडेल.
Okay, thank you madam.